नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे सोळा. उद्या व्हॅलेंटाईन्स डे म्हटल्यावर आज प्रेमाची कविताच ऐकूया. मोरपीस तुझा तो स्पर्श म्हणू की म्हणू मी तयास रेशीम लडी. मोरपीस तुझा तो स्पर्श म्हणू की म्हणावे मी तयास रेशीम लडी. किती एक जरी ही क्षण लोटले मजसाठी तरुण ती कांचन कडी. म्हणजे कांचन कडी म्हणजे आपण म्हणतो ना गोल्डन मुमेंट्स, असे ते कायम लक्षात राहणे. कितीही जुन्या झाल्या आठवणी तरी तो एक क्षण असतो जो आपल्या कायम स्मरणात असतो. मोरपीस तुझा तो स्पर्श म्हणू की म्हणावे मी तयास रेशीम लडी. किती एक जरी ही क्षण लोटले मजसाठी तरुण ती कांचन कडी. अंधार सावळा किंचित वारा. बाहेर काय परिस्थिती आहे वातावरणाची ते आधी सांगतीये. अंधार सावळा किंचित वारा वर्षा शिंपण करी अंगणी. अंधार सावळा किंचित वारा वर्षा शिंपण करी अंगणी. त्याहून शीतल तुझी संगती जणू की खोड असे चंदनी. त्याहून शीतल तुझी संगती जणू की खोड असे चंदनी. सरली तरीही मनात उरली ती अवचित सुखाची घडी. सरली तरीही मनात उरली ती अवचित सुखाची झडी. किती एक जरी ही क्षण लोटले मजसाठी तरुण ती कांचन कडी. किती एक जरी ही क्षण लोटले मजसाठी तरुण ती कांचन कडी. हात तुझा हातात घेऊनी मौन ते बोलत होते काही. हात तुझा हातात घेऊनी मौन ते बोलत होते काही. तृप्त जरी मी अधर पियुषी तरी पूर्णता दूर ती राही. तृप्त जरी मी अधर पियुषी पूर्णता दूर ती राही. मनात जगते तरी पुन्हा मी तुझ्या ती मिष्ट मिठीची घडी. मनात जगते तरी पुन्हा मी तुझ्या ती मिष्ट मिठीची घडी. किती एक जरी ही क्षण लोटले मजसाठी तरुण ती कांचन कडी. किती एक जरी ही क्षण लोटले मजसाठी तरुण ती कांचन कडी. मोरपीस तुझा तो स्पर्श म्हणू की म्हणावे मी तयास रेशीम लडी. किती एक जरी ही क्षण लोटले मजसाठी तरुण ती कांचन कडी. कशी वाटली आहे kavita? व्हॅलेंटाईन्ससाठीची स्पेशल प्रेमाची kavita. याआधीही आपण व्हॅलेंटाईन स्पेशल kavita ऐकल्यात ऐकल्यात ना? नाहीतर जाऊन पुन्हा ऐका. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान kavita ऐकण्यासाठी shabdyamanache चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.